ಮೈಸಾಸುರಂತ ಗುಹಾಕಾರಿ ಮಾಡ್ತಿದ್ದ ಜನ್ಮ ಮಾರಿಲ್ಲಾ ನೆಂದ್ರೆಲ್ಲ ಮೈಸಾಸುರಂತ ದಂಗ ಮಾತ್ರ ಮಾಡಿದ ತಮ್ಮ ಹೆಂಗ ಮಾಡೋದು ಬರೀ ಉಗುರ ಉಗುರು

बोले ना बघा ये काय म्हणत आहेत काय आयतो पब्लिक हाउस ते दूध मारले भूतेना करून आपण भारत देऊ काय दूध मारले दिवस मारितला दिवसा दिवस सारे आ हा मूंद चार मूंद न बिटे काय म्हणायो हा एक दिवस हा सुख मुली आका पण हरी येतो बोट होली जन्मस्थान बंद येते यांना पैसा ये

ಹದಿನೆಂಟ ಹದಿನೆಂಟು ಹದಿನೆಂಟು ನಮ್ಮ ಹೋಗೋಣ ಇವ್ರ ಅಪ್ಪ ಹೆಸರಿ